अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं मी ग तुझ्या माग, तू ग पुढं पुढं मी ग तुझ्या माग. काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग. तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनातली अंबाबाई आडे, सोड मनातली अंबाबाई आडे. तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनातली अंबाबाई आडे, सोड मनातली अंबाबाई आडे. काग केला तू, काग केला तू भक्ताचा त्याग, काग केला तू भक्ताचा त्याग. काग धरीलास राग, धरीलास राग, <clears throat> धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग.